नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं शुभांगीज फूड कॉर्नरवर. आज मंचुरियनची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. बाहेर मिळणारे मंचुरियन घरच्या घरी कसे करायचे त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. इथे मी पत्ताकोबी किसून घेतलेली आहे. एक साधारण पाव किलोचं पत्ताकोबीचं फूल पूर्ण किसून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी इथे कोथिंबीर आणि बारीक कट केलेली हिरवी मिरची घातली. दोन चमचे मी इथे मैदा घातलेला आहे आणि एक चमचा मी कॉर्नफ्लॉवर इथे घातलेला आहे. आणि आता हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही आहे. चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे. धनेपूड घातली मी अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मी लाल तिखट इथे घातलेलं आहे. कारण चमचमीत असे मंचुरियन आपल्याला बाहेरच्यासारखेच बनवायचे आहे म्हणून तिखट भरपूर घातलं, हिरवी मिरची पण घातली आणि आलं लसणाची पेस्ट टाकली एक चमचा. आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता इथे थोडंसं जिरं घातलेलं आहे मी, जिरं राहिलं होतं, अगदी अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. आता ह्या ज्या कोबीला जे पाणी सुटतं त्या पाण्यामध्येच गोळा छान तयार झालेला आहे. याला वेगळं असं पाणी टाकायची गरज पडली नाही मला. तुम्ही बघत असाल या आकाराचे मंचुरियन आपण तयार करून घेऊ. संपूर्ण गोळ्याचे मंचुरियन इथे मी तयार केलेले आहेत. आता हे अगदी लो हीटवर, मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला मंचुरियन तळायचे आहेत. संपूर्ण आपल्याला एकसाथ नाही घालायचे आहे, हळूहळू आपण याला मंद आचेवर तळून घेऊया लालसर रंग येईपर्यंत. क्रिस्पी असे मंचुरियन होतात हे. संपूर्ण तेल आपण काढून घेऊया याच्यामधलं आणि छान असे मंचुरियन तळून तयार आहेत. आता या मंचुरियनवरून घालायला सॉस आपल्याला कसा तयार करायचा आहे ते बघूया. इथे कढईमध्ये मी अगदी एक चमचा छोट्या चमच्यानी तेल घातलेलं आहे. सॉसेस जळू नये म्हणून थोडंसं तेल घातलं. आणि इथे मी आता अगदी एक ते दीड चमचा पिझ्झा सॉस घातला आणि दोन चमचे मी सोया सॉस घातलेला आहे. एक चमचा कॉर्नफ्लॉवर मी पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे, ते मी इथे घातलेलं आहे थोडं थोडं करून कॉर्नफ्लॉवर. थोडासा याला घट्टपणा येण्याकरता कॉर्नफ्लॉवर गरजेचं आहे. तुमच्याकडे चिली सॉस असेल तर तोसुद्धा आपण इथे एक चमचा घालू शकतो. माझ्याकडे सध्या संपलेला होता त्यामुळे मी अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. धनेपूड घातली आहे अगदी चिमूटभर आणि चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे आपल्याला. अगदी थोडंसं सॉसेसमध्ये मीठ असतं, थोडंसं मीठ घातलेलं आहे मी. आता याला चकाकी येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे थोडंसं घट्टसर होत आहे ते, कारण आपण तिथे कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे.
तुम्ही बघत असाल याला छान असं चकाकी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला इथे एक चमचा टोमॅटो सॉस घालायचा आहे शिजत आल्यानंतर. आता पूर्णतः आपले सॉस तयार आहे. आता गॅस बंद करूयात आपण आणि आपले जे मंचुरियन तयार आहेत त्याच्यावरती आपण हे सॉस घालून घेऊ. संपूर्ण सॉस याच्यावरती आपण घालून घ्यायचा आहे. अगदी बाहेर मिळतात तसेच हे मंचुरियन चवीला लागतात. विकत आणण्यापेक्षा किंवा बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरच्या घरी आपण अशा पद्धतीचे मंचुरियन बनवू शकतो. इथे मी थोडासा पातीचा कांदा बारीक कट करून घेतला, हिरवा पातीचा कांदा वरून स्प्रिंकल केला, म्हणजे अगदी बाहेरसारखंच लुक त्याला येईल. तुम्ही बघत असाल किती छान असे क्रिस्पी आपले मंचुरियन अगदी कमी वेळात घरीच तयार आहेत. तुम्हीसुद्धा या पद्धतीने मंचुरियन नक्की ट्राय करा आणि माझ्या रेसिपीज नक्की पाहत राहा आणि आवडत असतील तर लाईक करा. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.